अपंग जनता दल ही एक सामाजिक संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग नेते शेख अनीस पत्रकार यांच्या मार्गदर्शनामध्ये लॉकडाऊनच्या काळात अनेक गरजू दिव्यांगांना मदत करण्याचे काम सुरू असून सामाजिक क्षेत्रातील व दिव्यांग क्षेत्रातील कार्य करणारे समाजसेवक मदत घेऊन गरीब गरजू दिव्यांगांना घरापर्यंत किराणा व शासकीय मदत व मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये अमरावती शहरातील अनेक समाजसेवक व शासकीय अधिकारी कर्मचारी यांनीही सहभाग घेतला असून असे अधिकारी अमरावती महानगरपालिका दिव्यांग विभाग प्रमुख व अमरावती शहर नोडल अधिकारी डी बी शिंदे यांनी सुद्धा या मदत कार्याला सहभाग दिला होता. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य अमरावती शहराच्या वतीने अमरावती विभागीय उपाध्यक्ष शेख बब्बू यांच्या हस्ते त्यांच्या कार्यालयात जाऊन डी बी शिंदे यांना कोरोना सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मयूर मेश्राम, अनवर शहा, राजीक शहा, सुफियान शेख, धीरज गोरडरे, नरेश उके, रुस्तम शेख, नासिर बेग, गोपाल वनवे, प्रभाकर राऊत आदी प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.